Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
द्या म्हणा त्यांना, म्हणा द्या देवेंद्र फडणवीस साहेबाला म्हणा आरक्षण. हेच मराठी डोक्यावर घेऊन नसते. काय करायचं आम्हाला राजकारण फाजकारणाचं? पण नाही दिलं ना भोगाच. मी जर त्याच्यात पाय ठेवला की तुमच्या गणित बिघडले. त्याला तर मी म्हणतो नेमके अक्कल वाटत दिवशी कुंकड गेलत ते कुंकड नाही कव्हा लाईनी तो वाचतो त्या टायमालाच कसं काय लाईनी तो म्हणा होता का येऊ देवेंद्र फडणवीस साहेब. पहिल्यासारखं हलक्यात घेऊ नये, नुसतं हसण्यावर नेऊ नये म्हणा. असा बोऱ्या वाजन ना तुम्हाला दाखवतो, जरा थांबा. देवेंद्र फडणवीसांनी जे गणित बांधलंय फेल होणार आणि पश्चाताप येणार त्यांना. आणखीन तरी प्रामाणिक भूमिका आमची. पुन्हा पुन्हा त्याच विषयावर बोलतोय मी. मला समाजाला राजकारणात जायचं, मला ढकलू नका त्याच्या. मी जर गेलो तर तुम्ही बांधलेले गणित सगळे चुकणार आहेत. मला नका हलक्यात घेऊ. माझी नाही इच्छा राजकारणात जायची. मी जर एकदा घुसलो तर परिणामाची चिंता नाही करत.
nitesh rane असं म्हटले की मराठ्यांना आरक्षण फक्त देवेंद्र फडणवीस देऊ शकतात आणि जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात यावे.
आता संपर्क द्यायला माझ्याजवळ मोबाईल नाही, त्यांचा नंबर माझ्याजवळ नाही, त्यांचा मोबाईल कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर असतो. आणि आमच्या इकडे रेंज आहे तर तुम्ही घालिता, आमची रेंज नीट उडीता रच्चीच. संपर्कात येऊ कसं, संपर्कात येऊ कसं? आणि तेच देऊ शकतेत तर आम्ही सांगत होत ना डोक्यावर घेऊन नाचू शकतेत मराठी. तुम्हाला भाषाच कळत नाही, वाच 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 भाऊ करायची सवय लागली नुसती. ते एक तलावाच्या शेजारी एक ढव असतो आणि त्यातून बुडबुड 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 येते, तशी नुसतं वाच वाच करायची सवय लागली. हा मार्गच काढायचा नाही, बोलायचं नाही, नुसता नेतान पक्ष नेतान पक्ष तुंतून वाजीत बसायचं, एवढाच धंदा येतो. मार्ग कसा काढायचा, समाजातला रोष कसा कमी करायचा, शेतकऱ्यांचा रोष कसा कमी करायचा, हे काम करायचं बघायचं ना. तुम्हाला गॅजेट आणणं आहे ना तिन्ही, तुम्हाला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करणं होणार, संपर्क वाढून काय करायचं, नुसतं फोनवर बोलून काय करायचं? मला खरं ते लागत. द्या म्हणा त्यांना, म्हणा द्या देवेंद्र फडणवीस साहेबाला म्हणा आरक्षण. हेच मराठी डोक्यावर घेऊन नसते. काय करायचं आम्हाला राजकारण फाजकारणाचं? पण नाही दिलं ना भोगाच. मी जर त्याच्यात पाय ठेवला की तुमच्या गणित बिघडले, तुम्हाला नुसतं खांडाखाली झोपायचं काम आहे. मग खांडाखाली झोपणे, स्वप्न बघणे, असली गोधडीत अंगावर घेणे, नसा तसाच फाटलेला टावेल तोंडावर घेणे, नुसते स्वप्न बघणे, कस काय पडून कस काय पडून करून दाखवील. मला त्याच्यात पाय ठेवायला लावू नका, सुपडा साफ करून टाकेल.
ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण सुप्रीम कोर्टाने नाकारलं आहे आणि संविधानानुसारच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येते असं chhagan bhujbal म्हणले.
त्याला तर काहीच कळत नाही बरं, बदग सगळ्या दुनियाचं.
त्याला तर मी म्हणतो नेमके अक्कल वाटायच्या दिवशी कुंकड गेलत ते कुंकड नाही, कव्हा लाईन तो वाचतून त्या टायमालाच कसं काय लाईन तो म्हणा होता का नाही, त्याला काही कळतच नाही कसं मिळत कसं नाही. अरे उलट ओबीसीला मिळत नाही, मराठ्याला मिळतंय. मराठा 200 वर्षापासून ओबीसी आरक्षणात आहे, तो आत्ता गेलाय, हे आत्ता गेलाय तू, तो वाटा आम्हाला दिसतो तू गेलाय का होशी, आणि तू मला शिकित आहे आणि परत म्हणतोय मग आलाय अनुभव, काय अनुभव तो उगा मग परत बोलले की म्हणते तर त्याचं वय काय, काय वय आहे तो?
भाजपचे नेते आहेत prasad lad, ते असं म्हटले तुम्हाला आव्हान केले तुम्ही 288 जागा लढवून दाखवा.
लय आव्हान केल्यावर मी लढीत नसतो मग. हा उगा गप पडा, गप झोपा, सांगितलं तेवढं करत जा. पुढच्या वेळेस विधान परिषदेला परत आमदार व्हायचं सांगितलं तेवढंच करायचं. लय माया नादी आणखीन लागू नका, मी पुन्हा पुन्हा सांगतो, हा माया नादी लागू नका तुम्ही, तुमचं तुमचं चालून द्या. तुमचा फडणवीस साहेब नेता आहे, आपलं रोज मुके घ्यायचा दोन त्यांचे आणि तिथं बस जा. मला काय बोलायचं, माझं भांडण सरकारशी आहे, मी सरकार बघून घेईन. कोणत्या जातीशी माझं भांडण नाही, कोणत्या ओबीसीशी नाही, कोणत्या नेत्याशी नाही, माझं भांडण सरकार, सरकार मी बघून काय करायचं. हा आणि सरकारमध्ये जर तुला लय नेत्याची माया येते तर त्याला म्हणा पटकून आरक्षण देऊन टाक. हा लय माया येते तर, नाही तर बाजू घेऊ नको, उगा गप्प, उगा मराठे खवळून घेऊ नको.
उमेदवाराची चाचपणी सुरू आहे, उमेदवार येऊन भेटतायत तुम्हाला. आतापर्यंत किती जणांनी भेट दिली किंवा डेटा घेऊन आले?
आता लय मोठे आले हो, काल थोडे होते म्हणून 23 सांगितले, आज लय झाले, लय झाले. त्यात राजकीय नेते लय येत, यांचा खकानाच व्हायच्या मागे, त्यांची मागण्या सुद्धा वेगळ्या आहेत. आलं ध्यानात तर द्या म्हणतात आम्हाला, नाही तर तुमचा परवडतो आम्हाला, पण ते घराणं परवडत नाही. ते म्हणजे नाव नाही सांगत हा, ते म्हणजे ते घराणं परवडत नाही आम्हाला, ते पाड्याला परवडत. तुमचा एखादा दगड निवडून आणलेला परवडत. खकानाच का होणार यांचं? यांनी तिकडे जाऊ देऊ नये, समजून घ्यावं. देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्यासारखं हलक्यात घेऊ नये, नुसतं हसण्यावर नेऊ नये म्हणा. असा बोऱ्या वाजन ना तुम्हाला दाखवतो, जरा थांबा.